श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे ना मी रेडीमेड गाऊनची जी उंची आहे ती कशी कमी करायची न कट करता आणि फिटिंग कशी करायची ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर बघू शकता हा खूप म्हणजे जे कस्टमर आहे त्याची हाईट मापातच आहे, तर त्याचाच जो गाऊन आहे आपल्याला त्यांनी मला कमी करायला सांगितला होता. तर इथं मी त्यांनी मला ना इथं म्हणजे खून वगैरे काही करून दिली नव्हती, पिन लावून दिलेली होती. तर ती आता पिन मी काढून घेणार आहे आणि त्याच्याच मापात आहे ना जो आतील साईड म्हणजे आपली जी सुईची बाजू आहे ती आतून घ्यायची आहे आणि जी आतील बाजू आहे ती वरतून आली पाहिजे, म्हणजे मग आपल्याला ना फोल्ड करण्यासाठी व्यवस्थित असं समजेल. तर इथं बघू शकता आता मी आहे ना जो गाऊन आहे तो पलटी करून घेतलेला आहे आणि आता त्याची जी आपली वरील बाजू आहे ती आतून गेलेली आहे. तर आता कशा प्रकारे फोल्ड करायचं ते तुम्हाला मी दाखवत आहे. तर ही बघा इथं त्यांनी पिन मला लावून दिलेली आहे मापासाठी. तर त्या माप जसं त्यांनी दिलेलं होतं तिथे मी खडून येईना मार्किंग करून घेतली, म्हणजे जास्त कमी जास्त होऊ नये म्हणून. आणि तरी जर झालंच तर आपण जेव्हा ना जी मशीनवरती टीप मारतो ना ते व्यवस्थित असं पुन्हा आपण करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही एवढा असा गाऊन आपल्याला त्यांचा कमी करायचा आहे. तर अशा पद्धतीने मी आता तो पूर्ण फोल्ड करून घेत आहे. असा फोल्ड करून घेतल्यानंतर आहे ना तुम्ही जेव्हा मशीनवरती टीप मारत असाल ना तर थोडंसं कमी म्हणजे ना जो आपला पूर्ण गाऊनचा जो आपण राऊंड केलेला आहे ना तिथं थोडीशी अशी घडी पडल्यासारखं होतं किंवा असा फुगल्यासारखं होतं. तर तिथे ना आपल्याला आहे ना जी चुनी आहे ती पाडायची आहे. म्हणजे आपण कसं ज फ्रिलची बाही बनवताना कशी चुनी पाडतो तशा पद्धतीने छोटीशी अशी पाडली तर ती म्हणजे बिलकुलही समजून येत नाही. शेवट शेवट आपण जेव्हा टीप मारत असतो ना तेव्हा करायचं आहे. तर मी तुम्हाला आता टीप मारताना दाखवेलच की कशा प्रकारे आता मी इथं व्यवस्थित अशी ना फोल्ड करून घेतलेले आहे आणि त्याला जर प्रेस करून घेतलं ना व्यवस्थित हाताने तर त्याची म्हणजे कमी जास्त होत नाही ते. तर आता इथं मी करून घेतलेलं आहे आणि आता मशीनवरती याला आपल्याला जी आहे ती टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना एवढं काळजी घ्यायची आहे की जो आपला खालील भाग आहे ना तो म्हणजे आत म्हणजे आत नाही गेला पाहिजे, गुंतला नाही पाहिजे. व्यवस्थित अशी टीप मारताना व्यव मारून घ्यायची आहे जो फोल्ड केलेला आहे आपण, नाहीतर दोन्ही पॅक होऊन जातील. तर बघा आता इथे ना मी दाबावरती घ्यायचा आहे आणि आपण जिथं फोल्ड केलेला आहे ना बरोबर तीच साईज इथं दाब्यात आली पाहिजे. आणि मग आपण शेवटचा जो कट आहे गाऊनचा तिथून सुरुवात करायची आहे. आणि आता बघा मी आता जो दाबा आहे तो वरती करून घेतला आहे आणि आता इथून आहे ना आपल्याला जी शिलाई आहे ती करायला सुरुवात करायची आहे. शिलाई करीत असताना आपल्याला वरचा कपडा आणि खालचा कपड्याचंही लक्ष देऊन करायचे आहे, जेणेकरून ती त्या त्यालाही शिलाई लागली जाणार नाही अशा पद्धतीने. तर बघा आता मी आहे ना हळूवारपणे जी आपण फोल्ड करून घेतलेला कपडा आहे त्याला शिलाई करून घेत आहे. आणि खरंच नक्की करून बघा तुम्ही, खूप छान असा जो आपला रेडीमेड गाऊन आहे तो फिटिंग होतो.
आणि त्याला म्हणजे कट करायची गरज येत नाही. कट केलं कारण कसं आहे, हा कपडा आहे ना आकसला जातो आणि नंतर आहे ना मग जो गाऊन आहे तो कमी होतो. तर त्यामुळे ना तुम्ही याला नंतर याची टिपही उसवू शकता जर तुम्हाला वाटलंच तर. आणि कापलं तर त्याचं म्हणजे फिनिशिंग पूर्णपणे बिघडते. तर अशा पद्धतीने नक्की करून बघा तुम्ही. तर मी कस्टमरचं जे आलेला गाऊन आहे तो अशा पद्धतीने फिट केलेला आहे. तर तुम्ही कशा प्रकारे जी फिटिंग आहे ती करता मला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि आता बघा तुम्ही इथं थोडासा आपल्याला आहे ना म्हणजे जास्त आपल्याला जो राऊंड आहे ना तो असा ढिला झाल्यासारखा होतो. तर तिथं छोटीशी आपल्याला ना टीप मारत असताना चुनी पाडायची आहे, म्हणजे जेणेकरून आहे ना आपला गाऊन जसली तशी फिटिंग येते आणि व्यवस्थित दिसतो. तर आता बघा मी जिथं मला वाटलं ना समजा इथं थोडासा फुगल्यासारखं दिसतंय तर तिथं मी ना बारीकशी चुनी पाडलेली आहे, ती समजतही नाही कस्टमरला. आता पूर्ण राऊंडला शिलाई मारून झाल्यानंतर आहे ना हळूवारपणे दाबावरती करून आपल्याला जो शिलाई आहे मशीनचा जो दोरा आहे तो साईडला काढून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता पूर्णपणे जे आपली जो आपण केलेला राऊंड होता गाऊनच्या खालच्या साईडने तो पूर्ण झालेला आहे. आणि आता बघा तुम्हाला आपला गाऊन कशा पद्धतीने दिसतो ते. तर बघा आता सुलट बाजू केल्यानंतर बरोबर आपला जो गाऊन आहे तो व्यवस्थित असा म्हणजे कमी झालेला आहे, आपल्याला जेवढा कस्टमरने सांगितलेला होता तेवढा. तर आता ना आपल्याला त्यांनी थोडीशी फिटिंग पण करायला सांगितलेली होती, तर आता तो आपल्याला फिटिंग पण करून घ्यायचा आहे. तर बघू शकता खालून अजिबात वाटत पण नाही की म्हणजे हा फोल्ड केलेला आहे म्हणून. तर बघा जसं मी तुम्हाला दाखवलं होतं, आता याला आहे ना आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर त्यांनी मला आहे ना थोडासा जो आहे तो फिटिंग करायला लावला होता. तर आता त्याला फक्त आपल्याला आहे ना गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे खडूच्या साहाय्याने.
आणि गोलाकार आकार दिल्यानंतर जी आपली फिनिशिंग आहे ती व्यवस्थित बसते. तर बघू शकता आता मी इथं खडूच्या साहाय्याने याला जो आहे तो राऊंड करून घेणार आहे. आणि राऊंड केल्यानंतर आहे ना आपली शिलाईला आपल्याला म्हणजे कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. तर आता ना मी तुम्हाला दाखवते. आणि बघा तो खालच्या साईड व्यवस्थित असा फोल्ड झालेला आहे. तर आता इथं खडू घेते आणि खडूच्या साहाय्याने जास्त काही आपल्याला फिट्ट करायचं नाही, मग तो नाईटी म्हणून कसा उपयोग होईल, जास्त फिट केला तर तो एक पंजाबी ड्रेससारखाच दिसेल. तर त्यामुळे नॉर्मल असा करायचा आहे फक्त आपल्याला, कारण आहे ना जी आधीची जी शिलाई म्हणजे टीप असते ना ती एकदम कमकुवत असते आणि लगेच आहे ना जी उसवली जाते. त्यामुळे ना आपल्या शिलाई मशीनवरती त्यांनी जास्त नाही पण थोडा थोडा फिटिंग करायला लावला होता, तर त्यांनी जेवढं सांगितलं होतं तेवढं मी घेतलेलं आहे. आणि आता याला मी आहे ना शिलाई मारून घेते. तर बघू शकता छान अशी आता याला मी शिलाई मारून घेतलेली आहे, कारण आता याची शिलाई दाखवीत बसले तर खूप मोठा व्हिडिओ होईल. तर बघा आता पूर्णपणे जी जशी मी लाईनिंग केली होती तशाच पद्धतीने याला शिलाई मारून घेतलेली आहे. आणि फायनली आपला जो गाऊन आहे तो पूर्णपणे फिटिंग झालेला आहे. आणि फिटिंग झाल्यानंतर अशा पद्धतीने तो दिसतो. तर बघू शकता तुम्ही. आणि ही माझी ट्रिक तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बद्दल बघितल्याबद्दल धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.